तर आज आपण Anumadhu Kitchen कोबीचे पौष्टिक धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchen. हे कोबीचे धपाटे चवीला रुचकर आणि खमंग लागतात. बनवायला तर एकदम सोपे आणि ज्यांना कोबीची भाजी आवडत नाही ना त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोबीचे धपाटे बनवण्यासाठी इथे मी दोन कप कोबी बारीक किसणीने किसून घेतला आहे. कोबीचा किस एकदम बारीक हवा म्हणजे धपाटे व्यवस्थित लाटता येतात. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचसोबत आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून धने आणि एक टीस्पून जिरे घातले. आता पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय. तर हे पहा याप्रमाणे. या वाटणामुळेच धपाट्यांना एकदम छान चव येते. त्यानंतर मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अर्धा टीस्पून हळद, आवडीप्रमाणे एक टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं. आता यात मी एक कप भाजणीचं पीठ घालणार आहे. तर भाजणीचं पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की चेक करा. अजून यात दीड कप गव्हाचं पीठ घालायचंय. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तर सरळ दोन कप गव्हाचं पीठ, पाव कप ज्वारीचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ याच्यामध्ये घालू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचंय. पीठ खूप जास्त सैलसर मळायचं नाही, कारण कोबीला पाणी सुटू शकतं आणि नंतर हे पीठ सैलसर होऊ शकतं, म्हणून पीठ घट्टच मळायचं. आता थोडंसं तेल टाकून पीठ छान मळून घेऊ व यावर झाकण ठेवून पाच मिनिटं पीठ भिजू देऊ. पाच मिनिटांनंतर पीठ छान भिजलंय. पुन्हा मळून हाताला तेल लावायचं व पिठाचा एक गोळा तळून घ्यायचाय. याला पीठ लावून हे लाटून घ्यायचंय. यामध्ये कोबी भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे कदाचित तुम्हाला अगदी गोल लाटता येणार नाही. शिवाय भाजणीचं पीठ आहे त्यामुळे ही अगदी गोल आकार जमणार नाही. हे असं अधूनमधून अलटून पलटून याला पीठ लावून जमेल तितकं पातळ लाटून घ्या. आकार अगदी गोल हवा असेल तर याच्यावर एक ताटली ठेवून गोल आकार कट करून घेऊ शकता. कोबीचा धपाटा लाटून झालाय, आता हा भाजून घेऊ. त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलाय. तव्याला असं तेल लावून घ्यायचं व यावर धपाटा सोडायचा. आता धपाटा छान भाजून घ्यायचंय. हे थालीपीठ प्रमाणे जाडसर नाहीये, पातळच आहे, त्याच्यामुळे यावर झाकण ठेवायची गरज नाही. मध्यम ते मंद आचेवर दोन्ही बाजूनी धपाटे तेल लावून छान भाजून घ्या.
हे कोबीचे धपाटे दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व धपाटे बनवून घेऊयात. भरपूर कोबी घालून केलेले पौष्टिक कोबीचे धपाटे तयार झाले आहेत. कोबीला स्वतःची अशी काही चव नसते, त्यामुळे धने, जिरे, हिरवी मिरची, लसूण याच्यामुळेच या धपाट्यांना खूप छान चव येते. पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, दही, सॉस किंवा लोणच्यासोबत हे धपाटे खूप छान लागतात. हे कोबीचे धपाटे तुम्ही nashta ला बनवू शकता, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठीही बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.